जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुंगलदरा. आज दिनांक 27 फेब्रुवारी 2025. मग विवा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस म्हणून मराठी भाषा दिन साजरा केला जातो आणि आज आपल्या शाळेमध्ये तो साजरा होतो आहे, संपन्न होतो आहे. एकंदरीत मराठीला दिल्लीच्या दरबारातून सुद्धा अभिजात दर्जा मिळालेला आहे आणि तो दर्जा तुमचा आमचा नव्हे, संबंध महाराष्ट्राचा आहे. आणि मग तुमची मान आमची मान महाराष्ट्रामुळे उभी राहते, ताठ राहते. त्यावर आधारित आपणासमोर एक मी कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे मराठी. माय माझिया मराठी, गाय जणू ती मराठी. माय माझिया मराठी, गाय जणू ती मराठी, साय दुधाची मराठी, माझ्या बुद्धाची मराठी. आम्ही गातोय मराठी, आम्ही लिहितोय मराठी, आम्ही वाचतोय मराठी, शुद्ध बोलतोय मराठी. ओवी ज्ञानाची मराठी, दुवा असते मराठी, आम्हा तारते मराठी, युद्ध टाळते मराठी, युद्ध टाळते मराठी. माझ्या उरात मराठी, माझ्या उरात मराठी, माझ्या सुरात मराठी, माझ्या गल्लीत मराठी, माझ्या दिल्लीत मराठी. अभिमान तो मराठी, अभिमान तो मराठी, स्वाभिमान हा मराठी, राष्ट्राचा प्राण मराठी, अभिजात ही मराठी, अभिजात ही मराठी. राजभाषा ही मराठी, राजभाषा ही मराठी, मातृभाषा ही मराठी, अभिलाषा ही मराठी, अभिराज ही मराठी. भाळी कोरतो मराठी, भाळी कोरतो मराठी, टिळा मातीचा ललाटी, भाषा असते म्हणून महाराष्ट्राच्या ही ओठी, भाषा असते म्हणून महाराष्ट्राच्या ही ओठी. तिचं अस्तित्व अस्तित्व महाराष्ट्राच्या भूमीत, तिचं अस्तित्व अस्तित्व महाराष्ट्राच्या भूमीत. भाषा वाटते साहेबा, भाषा वाटते साहेबा, मातृभाषा ही सुमित. भाषा नांदते नांदते, भाषा नांदते नांदते, भाषा नांदते नांदते गल्ली दिल्ली तख्तावरी. भाषा नांदते नांदते दिल्ली गल्लीच्या तख्तावरी. देश विदेशात अन, देश विदेशात अन कृष्णा भीमा गोदावरी. भाषा नांदते नांदते, भाषा नांदते नांदते गल्ली दिल्लीच्या तख्तावरी. भाषा नांदते नांदते गल्ली दिल्लीच्या तख्तावरी. देश विदेशात अन कृष्णा भीमा गोदावरी. देश विदेशात अन कृष्णा भीमा गोदावरी. तर अशी ही मराठी भाषा, मराठी भाषेचं हे छान असं कौतुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतली आपले पवार गुरुजी अर्थात साहेबराव खरबीबाई गंगाराम पवार, मुळात यांचं गाव धुळे है ना, आणि आज ती कविता मला या ठिकाणी सादर करायला मिळाली. खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. ही मराठी प्राण आहे, मराठी शान आहे. मराठी काय आहे? प्राण आहे. मराठी शान आहे, मराठी श्वास आहे, मराठी ध्यास आहे. असे हा मराठीचा माझा दंडवत प्रणाम. हर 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 हर. माझ्या मराठीचा विजय असो, माझ्या मराठीचा विजय असो. धन्यवाद.